येवला शहरातील बुरुड गल्लीतील गणपती मंदिरासमोरील जितेंद्र कुऱ्हेकर यांची घरापुढे लावलेली स्प्लेंडर दुचाकी गाडी ही रात्री 2 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं चोरी करून नेल्याची घटना घडली आहे. ही सर्व चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अक्षरशः शहरांमध्ये दुचाकी चोरट्यांचा सुळसुळाट वाढला असून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता स्थानिक नागरिक करत आहेत.